स्वप्न तेच पूर्ण होतात जे झोप उडवतात. हो, मेहनत, आत्मविश्वास आणि कुटुंबाचा आधार हीच यशाची खरी किल्ली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशा विद्यार्थिनीची प्रेरणादायी गोष्ट, जिने अभ्यास, संयम आणि चिकाटीच्या जोरावर इतिहास रचला. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजेच सी बी एस ई मार्फत घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे निकाल मंगळवारी म्हणजेच तेरा मे रोजी जाहीर झाले. या परीक्षेत हरियाणाची सृष्टी शर्मा हिने अविश्वसनीय कामगिरी केली आहे. तिने पाचशेपैकी पाचशे गुण मिळवत संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं आहे. आज संपूर्ण देशभरातून तिचं कौतुक होत आहे. पण हे यश सहज मिळालं नाही. यामागे आहे तिची प्रचंड मेहनत, आत्मविश्वास आणि तिच्या कुटुंबाचं पाठबळ. सृष्टीने एवढं सांगितलं आहे की, मी कधीच ट्युशन लावली नाही. दररोज घरातच वीस वीस तास अभ्यास केला. माझे बाबा माझ्यासाठी प्रेरणादायी आहेत. त्यांनी नेहमी माझ्यावर विश्वास ठेवला आणि तोच विश्वास माझ्या यशाचं मोठं शिखर ठरलं आहे. ती पुढे म्हणाली, मी पुस्तकातील एकही शब्द सोडला नाही. प्रत्येक अडथळ्यावर मात करत अभ्यास केला. एक गोष्ट ठाम सांगते, जर स्वतःवर विश्वास असेल तर ट्युशनची गरज भासणार नाही. मेहनत केली तर यश नक्कीच मिळतं. परीक्षेदरम्यान थोडा आत्मविश्वास डळमळीत झाला होता, पण तिच्या पालकांनी तिला हिंमत दिली. निकाल पाहून ती खूप खुश झाली आहे आणि तिचं म्हणणं आहे की मेहनत केली, विश्वास ठेवला आणि आज हे यश मिळालं. यंदाच्या सी बी एस ई परीक्षेचा निकाल देखील लक्षवेधी ठरला आहे. दहावीचा एकूण निकाल त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के, बारावीचा निकाल अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस टक्के. महाराष्ट्राचं सुद्धा प्रदर्शन उल्लेखनीय ठरले आहे. सी बी एस ई दहावीचा निकाल महाराष्ट्रामध्ये शहाण्णव पॉईंट एकसष्ट टक्के ठरला आहे, तर बारावीचा निकाल नव्वद पॉईंट अडुसष्ट टक्के ठरला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या निकालात थोडीशी वाढ झाली आहे. ही देखील एक सकारात्मक नोंद आहे. अशाच यशाच्या प्रेरणादायी कहाण्या तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या ए डब्ल्यू पोर्टल या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला सृष्टीसारखं यश हवं असेल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. मेहनत करा, आत्मविश्वास ठेवा आणि कुटुंबाचा आशीर्वाद स्वीकारा. चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रेरणादायी जगात आमच्यासोबत पाऊल ठेवा. यश हे नशिबावर नाही, मेहनतीवर ठरतं. तुमचं यश लांब नाही, फक्त सुरुवात करा. पुन्हा भेटू एक प्रेरणादायी कहाणीसोबत फक्त ए डब्ल्यू पोर्टलवर.